झेप. लेखक नारायण धारप. झेप. बरोबर 6 वाजता जानू सिगानी जागा झाला. डोळे उघडताच वरचं चकचकीत पत्र्याचं छत त्याला दिसलं. म्हणजे मघाशी दिसलेलं ते ते स्वप्नच म्हणायचं. ते काय होतं ते त्याला आता आठवेना, पण स्वप्नातला तो अनुभव काहीतरी अगदीच परका वेगळा असा भासत होता. नसत्याची हाव धरणं मानवी मनाचा धर्मच आहे असं त्याला वाटलं. पण तरीही गेल्या काही दिवसात या प्रकाराची अनेक वेळा पुनरावृत्ती झाली होती. का? या 21व्या शतकात जागतिक शासनानं अगदी हमी देऊन सांगितलं असतं की सर्व पृथ्वीवर आणि चंद्रावर, मंगळावर तसेच शुक्रावर सुद्धा असमाधानी, वंचित असा एकही जीव नाही. प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याच्या लायकीप्रमाणे किंवा कुवतीप्रमाणे काम या गरजा पुरवण्याची जबाबदारी शासनानं घेतली होती आणि ती अगदी यशस्वीपणे पारही पाडली होती. पण या किमान उद्दिष्टांपुढे शासनाची प्रगती होऊच शकली नाही. पदार्थ रचना पूर्ण अवगत होऊन, अणुशक्तीचं गुपित सापडून, निसर्गातील रासायनिक करामतीची किमया हस्तगत करून सुद्धा शेवटी मानवाचा शत्रू मानवच ठरला. रोग नाहीसे झाले, आयुष्य मर्यादा वाढली, बालमृत्यू थांबले, अपघाती मृत्यूही जवळजवळ नामशेष झाले. मग लोकसंख्येच्या वाढीला आळा बसायचा तरी कसा? आज 900 कोटी मानवांनी सर्व पृथ्वी तर व्यापली होतीच, शिवाय चंद्रावर 6 कोटी, मंगळावर 33 कोटी आणि शुक्रावर 21 कोटी लोक राहत होते आणि क्षणाक्षणाला ही संख्या वाढत होती. मानवांसाठी इतर सर्व प्राणी नाहीसे करण्यात आले. वन, जंगल, बागा नामशेष झाल्या. गिरण्या, कारखाने भूमीच्या पोटात गेले. पृष्ठभागावर राहिली ती केवळ शहरं. चकचकीत क्रोम स्टीलचे कधीही न गंजणारे चौकोनी स्तंभ, त्यातून माणसं राहत होती. एकट्या माणसाला 8 बाय 10ची स्वयंपूर्ण खोली, विवाहित जोडप्याला 12 बाय 16ची प्रशस्त जागा. मुलांचा प्रश्नच नाही, मुलं सरकारी संगोपन केंद्रात. प्रत्येकाला किमान शिक्षण मिळत होतं, काहीतरी उत्पादक कार्याची हमी दिली जात होती. पण इथेच शासनाची मर्यादा संपली. या पलीकडे देण्यासारखं असं काही राहिलंच नव्हतं. या रचनेपलीकडे काही नव्हतंच. माणसांनी खच्चून भरलेले, एकाजवळ एक रांगेनं रचलेले चौकोनी स्तंभ. प्रत्येकाला त्यात जागा होती. मानाची नसेल कदाचित, पण कोणीही उपेक्षित तर खास नव्हता.
अशाच एका 8 बाय 10च्या चौकोनात जानूला जाग आली. रात्रीच्या त्या स्वप्नाची छाया हळूहळू नाहीशी झाली. 8 वाजेपर्यंत जानू स्वतंत्र होता. तोपर्यंत स्नान, न्याहारी, व्यायाम इत्यादी वैयक्तिक कार्यक्रमांसाठी वेळ होता. खोलीत रेडिओ होता, त्यावर सकाळचे व्यायाम सांगितले जात. हवं तर करावेत. प्रत्येक मजल्यासाठी स्नानगृहांची रांग होती. सार्वजनिक भोजनालयही होती. आवडीपेक्षा केवळ सवयीनच त्यानं सकाळचे व्यायाम उरकले. तो बाहेर आला. कपड्यांची रॅक उघडली होती. स्वतःच्या साईजमधला कपड्यांचा एक संपूर्ण सेट, अंडरवेअर, बूट, पायमोजे, रुमाल यासह त्यानं काढून घेतला. त्यातले काही सुती, काही रेशमी, काही लोकरीचे असे वाटत असले तरीही सर्व कपडे कृत्रिम प्लास्टिकचे होते. त्यानं एक दिवस वापरलेले कपडे काढून टाकले. तेही एका ठराविक मार्गानं पृथ्वीच्या पोटातल्या कारखान्यात नेले जातील. त्या सर्वांचं पुन्हा प्लास्टिक होईल व नवे कपडे होतील. रॅकमधली त्यांच्या साईजची रिकामी झालेली जागा परत भरली जाईल. स्नान करून कपडे बदलून तो न्याहारीसाठी भोजनालयात गेला आणि आत पाय टाकताच त्याला चिनारा दिसली. अन्नपदार्थांची थाळी घेऊन जानू तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, तुझ्याजवळ बसू चिन? त्याच्या अवचित आवाजानं ती जराशी दचकली. मग तिनं नुसतेच खांदे उडवले. तिच्या शेजारच्या जागेवर जानू बसला आणि खाता खाता तिच्यावर विचार करू लागला. चिनारा सुंदर होती. आपल्या सौंदर्याची तिला कल्पनाही होती. तिची रोजची कपड्यांची निवड आकर्षक असायची. आज तिनं तप्त सुवर्णाच्या रंगाचे कपडे निवडले होते. तिचं शरीर सौष्ठव तर उठून दिसत होतंच, पण तिचे काळेभोर केस आणि डोळे या रंगावर विरोधानं उठून दिसत होते. जानूला वाटलं या चिनारात खरोखर नेहमी एखादी ज्वालाच धुमसत असली पाहिजे. हिला मनापासून हसताना कोणी कधी पाहिलंय का? आणि मुलांच्या संगोपन केंद्रात तरी ही इतके दिवस कशी टिकून राहिली? चिनारावर जानूनं अनेक वेळा विचार केला होता. त्यानं तिला अनेक वेळा लग्नासंबंधीही विचारलं होतं. इतरांनीही विचारलेलं असणार ही त्याची खात्री होती, कारण ही धगधगणारी ज्योत कोणत्याही समूहात लपण्यासारखी नव्हती. इतरांना तिनं काय उत्तर दिलं होतं ते त्याला माहीत नव्हतं, पण त्याची मागणी मात्र तिनं एका उपरोधिक हुंकारावर उडवून लावली होती. पण प्रयत्न सोडायची त्याची तयारी नव्हती. जरा वेळानं तो म्हणाला, चीन, आज येणार का कराराला? ती त्याच्याकडे वळली आणि जरा त्वेषानं म्हणाली, तुला दुसरं काही सुचत नाही का रे जानू? आधी हे, मग दुसरं तर रोजचंच आहे. आणि पुन्हा जरा वेळानं, मग काय, येणार का आज? विचारून विचारून तुला कंटाळा येत नाही का रे? हे नेहमीपेक्षा जरा वेगळं होतं. जानू हसला, मनापासून हसला. मला तुझं नवल वाटतं चीन, नाही म्हणायला कारण तरी काय आहे?
माझी जन्मभर एका पेटीत राहायची इच्छा नाही, कळलं? तशी कोणाची असते, पण पेटीशिवाय आज दुसरं आहे तरी काय? मला आपली पातळी सोडायची आहे, वर जायचंय. का? तिथे काय वेगळं आहे? ते सांगतात त्यावर तुझा विश्वास बसतो जानू? अधिकारी लोक असं आपल्यासारखं पेट्यात राहत असतील, असे आपल्यासारखे प्लॅस्टिकचे कपडे वापरत असतील, असं आपल्यासारखं यीस्ट, प्लँक्टन, आल्गी यांचं कृत्रिम अन्न खात असतील. तिनं टेबलावरच्या पदार्थांकडे बोट दाखवलं. ती म्हणत होती ते खरं होतं. शेतीवाडी नाहीशी झाली होती, जागाच नव्हती. सागराच्या पृष्ठभागावरून प्लँक्टनची मोठमोठी मशागत होत होती. कारखान्यात यीस्टचं उत्पादन होत होतं. त्यात फ्लेवर मिसळून वेगवेगळे शाकाहारी व मांसाहारी पदार्थ बनवले जात होते. चीन, तुला माहिती आहे की पातळी कोणालाही ओलांडता येत नाही. ती छाननी 7 वर्षाच्या वयातच होते. असमाधानानं काय फायदा होणार आहे? आहे त्यातच समाधान मानणं चांगलं नाही का? नाही नाही, मला यात समाधान नाही. आहे हे नको एवढं कळतं. जानू, मला जोडीदार हवा तो विलक्षण हवा, काहीतरी अलौकिक करणारा हवा. मला या जीव घेण्या कंटाळवाण्या चाकोरीतून उचलून नवीन कुठेतरी घेऊन जाणारा हवा. तिच्या डोळ्यात स्वप्न तरळत होती. ती किती लोभस दिसत होती. जानू हसत म्हणाला, चीन, तू या शोधात अवश्य राहा, पण हा शोध अयशस्वी झाला तर मात्र माझी आठवण विसरू नकोस. पण चिनारा आपल्या स्वप्नात दंग झाली होती. आसपासचं सर्व ती विसरली होती. त्याला क्षणभर तिची कीव आली. या असमाधानाचा काय शेवट होतो याची जानूला पुरेपूर कल्पना होती. एक उसासा सोडून तो उठला, वर खोलीत आला. वेळ होताच कामाला निघाला. जमिनीखाली 6व्या पातळीवरच्या एका विभागात त्याची कामाची जागा होती. यंत्र विभागाचा एक भाग त्याच्या नियंत्रणाखाली होता. सर्व जगाच्या पालनपोषणाची जबाबदारी असलेल्या अवाढव्य यंत्राचा हा एक अगदी सामान्य अंश होता. जानूला त्याच्या कार्यपद्धतीची काडी इतकीही माहिती नव्हती. त्याला देण्यात आलेल्या सूचनांप्रमाणे यंत्राचं नियंत्रण करणं एवढंच त्याचं काम होतं. उत्साहाची फारशी आवश्यकता नव्हती, पण जबाबदारी अशीही नव्हती. मधल्या विश्रांतीच्या काळात त्याला ते रंगीत पुस्तक दिसलं. जराशा कुतूहलानंच त्यानं ते चाळलं. 2057 साली अंतरिक्ष विजयाचा शतसांवत्सरिक महोत्सव होता. बरोबर 100 वर्षांपूर्वी 1957 मध्ये मानवाला पहिला कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडण्यात यश आलं होतं. मग प्रगती झपाट्यानं झाली होती. मानवाचा अंतरिक्ष प्रवास, त्याचं चंद्रावर उड्डाण, मंगळावर व शुक्रावर पदार्पण आणि तिथं वस्ती.
जानूला हा सर्व इतिहास माहीत होता. कितीही मोठा उत्सव झाला तरी या काळात कोणी आपलं स्थान सोडून कुठे जाणार नव्हता. खरोखरच जागा नव्हती. त्यानंतर असं ऐकलं होतं की नॉर्क, मास्क, टोको, बंबी अशा अत्यंत दाट वस्तीच्या ठिकाणी तर रस्त्यावरून हिंडण्यासाठीही प्रत्येक पातळीला काही तास नेमून देण्यात आले होते. पुस्तक खाली ठेवता ठेवता त्याला ती लहानशी जाहिरात दिसली. अगदी शेवटच्या पानावर छापलेली, सहजासहजी लक्षात न येण्यासारखी. रोजचं आयुष्य कंटाळवाणं वाटतं का? सर्व बाजूंनी जीव अगदी कोंडल्यासारखा वाटतो का? काहीतरी विलक्षण करून दाखवायची उर्मी आहे का? आमच्या संस्थेत दाखल व्हा. अंतर्मनातल्या शक्तिस्त्रोताला वाव करून द्या. हा चौकोन भरून पाठवा. प्रवेश फी नाही, करारमदार नाहीत, बंधनं नाहीत. पहिला पाठ मोफत पाठवू. समाधान झालं तरच नोंदणी करा. मानसशक्ती केंद्र, बंबी, 403 117 2089. मासिक खाली टाकून जानू गप्पात दंग झाला. विश्रांतीची वेळ संपताच कामावर हजर झाला. 7 तासानंतर परत वर आला. त्याच्या पातळीवर आला, खोलीत आला. आज कुठे इतरत्र जायची इच्छाच होत नव्हती. आता ही चीन जर बरोबर आली तर? चीन ती कसली येते? तिला या रोजच्या आयुष्यात गोडीच कुठे आहे? तिला हवंय काहीतरी विलक्षण. जानूच्या डोळ्यांसमोर ती जाहिरात आली. तो पलंगावर उठून बसला. खरोखर हा मूर्खपणा होता, पण काय हरकत आहे? निदान पाहायला तरी. खर्च काहीच येणार नव्हता. निदान आत्ता तरी नाही, पुढचं पुढे. त्याचवेळी तो चौकोन भरून पाठवायचा त्याचा निर्णय झाला. स्वतःशी गुणगुणत तो बाहेर पडला, काहीतरी केल्याच्या समाधानानं. चीन दिसायची ही शक्यता नजरेआड करता येत नव्हती. बरोबर 5व्या दिवशी त्याचं पार्सल आलं. त्यावरचा क्रमांक पाहून त्याची खात्री झाली की या शक्तिस्त्रोतामागे आपल्यासारखेच इतरही लाखो खुळचट लोक लागलेले आहेत. ठीक आहे, मूर्ख असला तरी तो अल्पमतात नव्हता. आत एक पत्र होतं, एक प्लास्टिकची पिशवी होती, एक लोहचुंबक होता. आधी पत्र, ठराविक ठशाचं, अव्यक्तिगत, लाखांच्या संख्येनं छापलेलं. आपले नाव तात्पुरते सभासद या यादीत घातले आहे. सोबत पहिला पाठ व प्रयोग साहित्य आहे. शक्य तितक्या लवकर लिहावे. प्रवेशाच्या अटी, अर्जाचा नमुना व इतर साहित्य पाठवले जाईल. या नव्या साहसात शुभेच्छा चिंतणारा चट्टामणी, विभागाधिकारी, मानसशक्ती केंद्र, बंबी.
जानूनं पत्र दूर ठेवलं, साहित्य पुढे ओढलं. त्याबरोबर सूचना होत्या. एक पातळसर पुठ्ठा घ्या, तो लोहचुंबकावर धरा, त्यावर पिशवीत असलेला लोखंडाचा कीस पसरवा. पुठ्ठ्याच्या कडेला हळूहळू टिचक्या मारा, म्हणजे वरचा कीस लोहचुंबकाच्या क्षेत्ररेषात काही विलक्षण रेषाकृतींमध्ये पसरला आहे असं दिसेल. लोहचुंबक काढून घ्या. पुठ्ठ्यावरील रेषाकृतींचे सूक्ष्म निरीक्षण करा. स्मृतीत त्या खोल साठवून घ्या. मग सर्व कीस एकत्र करून परत एकदा पुठ्ठ्यावर हलकेच पसरा. आणि आता केवळ मानसिक शक्तीनं त्या कणांची रचना पूर्वीसारख्या रेषाकृतीत करण्याची खटपट करा. एकदम यश येणार नाही. अभ्यासाशिवाय काहीही साध्य होत नाही. दीर्घ अभ्यासाला चिकाटी लागते. एका अपयशानं निराश होऊन भागत नाही. हा पोरखेळ नाही, जादूटोणा नाही, नजरभूल नाही. हे एक अद्ययावत आणि महाप्रभावी शक्तिशास्त्र आहे. थट्टा मस्करी, निंदा कुचळकी केल्यानं तुम्हालाच इजा होईल. सतत प्रयत्न हवा, दीर्घ प्रयत्न हवा. यश येत आहे अशी खात्री झाली तरच आम्हाला परत लिहा. तुमचा पैसा आणि आमचा वेळ दोन्हींनाही किंमत आहे. करा प्रयोगाला सुरुवात. जानूनं थोड्या ओशाळलेल्या भावनेनं प्रयोगाला सुरुवात केली. कण वर्तुळाकृती रेषातून पसरले होते. ती रचना तो मनात साठवीत होता. आणि मग प्रयत्न. पांढऱ्या शुभ्र कागदावर पसरलेला काळसर थर. टक लावून पाहता पाहता मस्तकात वेदना आली, डोळ्यांना पाणी आलं, शरीर अवघडलं, पण त्यातला एक सूक्ष्म कणही हलला नाही. रागानं जानू कागद आणि कीस कोपऱ्यात भिरकावून देणार होता. अगदी शेवटच्या क्षणी त्यानं हात आवरता घेतला. प्रदीर्घ अभ्यास, ते म्हणाले होते. यश इतकं सोपं खासच नसणार. पुन्हा करायला हवं. आता अशक्य झालं तर संध्याकाळी, रात्री, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. पार्सल हाती पडल्यानंतरचा आठवा दिवस. खरं म्हणजे रात्र होते. रोजची झोपायची वेळ केव्हाच टळून गेली होती. जानू समोरच्या पांढऱ्या शुभ्र कागदावर एकाग्र नजर करून बसला होता. डोळ्यांवर फाजील ताण दिल्यामुळे ते लाल होऊन सुजल्यासारखे दिसत होते. डोकेदुखी तर कायमचीच मागे लागली होती. पण जानूही जरा जिद्दीस पेटल्यासारखा झाला होता. यश येत नव्हतं. सकाळ संध्याकाळ डोळ्यांसमोर काळ्या वक्ररेषांच्या आकृत्या नाचत होत्या. कधी कधी तर तो पार सुन्न होऊन गप्प बसे. आता हा आज रात्रीचा शेवटचा प्रयत्न. एका क्षणात ते झालं. मस्तकातून एक प्रखर घणाघाती वेदना झणझणत गेली. डोळ्यांसमोर प्रकाशाचा झगमगाट आल्यासारखं वाटलं आणि मग अंधारी आली. सर्व शरीरावर विलक्षण रोमांच उठले होते. कितीतरी वेळ जानू डोळे घट्ट मिटून हातांनी डोकं गच्च धरून बसला होता आणि मग बधीरपणा जरा कमी झाल्यावर त्यानं सावकाश समोर पाहिलं. समोरच्या कागदावर लोखंडाचे कण नियमित वक्राकार रेषात पसरले होते.
काही क्षण त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. एक प्रकारच्या हट्टानं तो या प्रयोगाच्या मागे लागला होता खरा, पण मनातल्या मनात सुद्धा त्याला या प्रकाराबद्दल शंकाच वाटत होती. त्याचं शिक्षण जरुरी पुरतच झालं असलं तरी मानसिक विचार आणि भौतिकी जगातली चुंबकीय शक्ती यांच्या स्वरूपातच केवढा विलक्षण फरक आहे याची त्याला चांगली कल्पना होती. तेव्हा आता तर तो इतका थकला होता की पुन्हा प्रयोग करण्याचं शरीरात त्राणच उरलं नव्हतं. त्यानं सामान गोळा करून ठेवलं आणि बिछाण्याची वाट धरली. झोप लागली, पण ती अस्वस्थ होती. स्वप्न चित्र विचित्र होते आणि विशेष म्हणजे दरवेळी त्याच्या स्वप्नात चीन येतच होती. पुन्हा दुसऱ्या रात्री त्याला सवड मिळाली आणि तो प्रयोगाला बसला. आज त्याची मनस्थिती कालच्यापेक्षा एकदम वेगळी होती. जरा सावध, विलक्षण उत्कंठित. पण कालचा प्रकार अपवादात्मक नव्हता, योगायोग नव्हता, चुकीचाही नव्हता. त्यानं समोर कागद धरला, वरच्या काळ्या थरांकडे एकाग्र नजरेनं पाहिलं आणि ते पाहता पाहता ते जड कण हालायला लागले. लहान लहान जीवाणूंसारखे वक्राकार रेषा रचना तयार होईपर्यंत आणि मग स्थिरावले. कागद धरलेला हात कापायला लागला होता, पण जानून स्वतःला प्रयत्नांनी आवरलं. ही जीवनाची अगदी नवी, अगदी अनोखी बाजू होती. एवढ्याच प्रयत्नांनी त्याला जर हे शक्य झालं तर मग अशक्य असं काय आहे? आतून खोलवरून कुठून तरी एक प्रलयंकारी उर्मी उसळत येत होती, सुस्पष्ट होण्यासाठी धडपडत होती. आवाक्या बाहेरचं पण अगदी हाताशी असलेलं असं एक अद्भुत रम्य स्वप्न साकार होत होतं. मानस शक्ती केंद्र, नाव नोंदवायलाच हवं ताबडतोब. विभागाधिकारी चट्टामणी यांना त्यानं पत्र लिहिलं. पहिल्या पाठातला प्रयोग यशस्वीपणे केल्याचं लिहिलं. कितीही प्रयत्न केला तरी शब्दाशब्दामधला अभिमान त्याला लपवता येत नव्हता. नोंदणी करण्याची इच्छा लिहून टाकली आणि मग त्यांच्या पत्राची तो वाट पाहत बसला. त्याला वाटलं होतं 2-3 दिवसात त्यांचं अभिनंदनाचं पत्र येईल. त्यांना खरोखर आनंद व्हायला हवा होता. त्यानं साध्य केलेली गोष्ट किती विस्मयकारक होती, किती अकल्पित होती. कदाचित हा चट्टामणी स्वतःही त्याला भेटायला येईल. पण दिवसांमागून दिवस गेले, आठवडा होत आला. जानूची उत्कंठा अगदी शिगेस पोहोचली, पण केंद्राकडून नुसती पोहोच सुद्धा आली नाही. मग अभिनंदन तर दूरच राहिलं.